नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES सर्व मित्रांचं, शेतकरी मित्रांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज मी प्रथमच आलो आहे आणि पहिला व्हिडिओ माझा चिपळूणमधला आहे आणि मला तो आनंद वाटतो की मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन व्हिडिओ बनवतो, पण प्रथमच आलो आहे चिपळूणमधला व्हिडिओ. आणि आमचे एक मित्र आहेत आणि ते स्वतः डॉक्टर आहेत आणि ते डॉक्टर असून पण ते स्वतः शेती करतायत. त्या स्वतःची ओळख स्वतः सांगतील सर, मग बाकीची पुढची आपण माहिती तुम्हाला देऊ. एक नवीन प्रोजेक्ट आपण आज करणार आहोत, एक व्हिडिओ करणार आहोत. सर, तुमची माहिती सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर TP Patil, Alore Chiplun आणि परिसरामध्ये गेले 40 वर्ष प्रॅक्टिस करतोय, मेडिकल प्रॅक्टिस करतोय. प्रॅक्टिस करत करत एक आवड म्हणून शेती करतो, हा सेंद्रिय शेती करतो.
सेंद्रिय शेती.
आणि सेंद्रिय शेती करताना गेले 3 वर्षामध्ये 10 गुंठ्यामध्ये मी अशी हॉटेल लागणारी काकडी, गाजर आणि पालेभाज्या घेत असतोय.
येस,
तर ह्यावेळी मी सेंद्रिय खत
India agro brand.
India ॲग्रोचं सेंद्रिय खत वापरलं, भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक हे खाली जमिनीत टाकलं आणि गेल्या एक 8-10 दिवसापूर्वी ओलिफ आणि ग्रो मॅजिकची फवारणी केली आणि काकडीचे रिझल्ट सॉलिड आहेत.
येस.
एका ठिकाणी 2-2 3-3 काकड्या लागत आहेत. हा चमत्कारच आहे मला असं म्हणावं लागेल.
मित्रांनो, तुम्हाला सांगायला आवडेल मला की सरांनी दरवर्षी भाजी करतायत, भाजीपाला स्वतःचं हॉटेल असल्यामुळे हॉटेल व्यवसायाला लागणारा भाजीपाला, काकडी, गाजर हे सर्व करतात. पण भूअस्त्र ग्रो म्हणजे इंडिया ग्रो ब्रँडचे प्रोडक्ट वापरल्यामुळे जो काय फायदा झालेला आहे ते तुम्हाला आम्ही समजून सांगणार आहे. <clears throat> Sir, याला काय वापरलंय काकडीला?
काकडीला जमिनीवर भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक.
जमिनीमधून काय दिलं? जमिनीमधून सर भूअस्त्र ग्रो मॅजिक दिलं.
ग्रो मॅजिक दिलं आहे.
ओके, मग त्याच्यानंतर वरती फवारणी केली आहे ग्रो मॅजिकची, ओलिप आणि ग्रो मॅजिकची फवारणी दिली.
हा, फवारणी केली एक 10 दिवसापूर्वी. हा, ओलिफ आणि ग्रो मॅजिकची फवारणी
तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो हे काकड्यांची स्टोरी बघा तरी. ही काकडी आहे, पण त्याला जे मी फुटवे, मी आजपर्यंत <clears throat> grow magic मध्ये नेहमी काय सांगायचो माहितीये का? <clears throat> एक फुल नर एक मादी, एक फुल नर एक मादी, हे मी सांगायचो लेक्चर मध्ये, पण आज तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवतोय. प्रत्येक फुलाला काकडी लागलेली आहे. नर फुल गळून पडतं आणि मादी फुलाला काकडी लागते. हा आजपर्यंतचा रिपोर्ट आहे. सरांनी पण ते सांगितलं आम्हाला. पण प्रत्येक ठिकाणी बघा, प्रत्येक फुलाला काकडी घेऊनच येते, फुलच येते बघा पूर्ण. म्हणजे शेतकऱ्यांना जर हा रिपोर्ट जर समजला ना, येस, ही काकडी तोडली होती आणि बरंच अजून दाखवणार आहे आम्ही तुम्हाला पुढे.
हे बघा सर, इथे बघा, नाही काकडी तोडली असताना इथे बघा तोडले, हा हे बघा, हे बघा काकडी तोडल्यानंतर किती बघा.
काकडी तोडली ह्या 10 गुंठ्यामध्ये ना सर, मला वाटतं रोजचे 10 किलो तरी काकड्या मिळतात ना रोज.
हा, एक गुंठा, एक गुंठा.
एक गुंठा, 10 गुंठे ना, एक गुंठ्यामध्ये रोजच्या 10 किलो काकड्या मिळतात. आज 15 दिवस सतत तोडा चालू आहे. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल. जरा आपण पुढे जाऊया आणि प्रत्येक वेल दाखवूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, इथं तोडा झालेला आहे, तोडून झालेली आहे काकडी. तोडल्यानंतर पण बघा रिझल्ट, फुल येतंय ते काकडी घेऊनच येतंय, त्याला फुलाला पूर्ण काकडी आहे. हे बघा, इथे बघा, एका ठिकाणी तर पुढे तुम्हाला दाखवणार, एका ठिकाणी तीन तीन फुटवे, तीन तीन काकड्या लागलेल्या आहेत. आलं लक्षात ना? या बाजूला बघा, हे बघा प्रत्येक फुलाला हे हा हा महत्वाचा रिझल्ट सर. इकडे बघा तुम्ही डॉक्टर साहेब, 1 2 3 4 5 म्हणजे कुठलं 6 7 8 9. हे बघा लाईनशीर तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल एकही फुल असं नाहीये.
हे कमाला बघा, हे बघा कमाला बघा सर, इकडे खाली तोडून झाले तरी बघा फुटवा.
हा, तोडून झाले. हा, तोडून झाल्यानंतर पण फुटवा.
सर तोडून झाल्यानंतर फुटवा असं कधी होत नाही.
येस सर, येस सर, असं होत नाही ना आजपर्यंतचा तुमचा <laughs> अनुभव आहे त्याच्यामुळे. हे बघा, हे काकडी बघा वरती, हे बघा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक फुलाला काकडी.
हे बघा,
हा हा हा, हे दाखवण्यासारखं आहे सर. इकडे दाखवा सर, हे बघा प्रत्येक फुलाला किती काकड्या आहेत बघा, एका वेलावरती काकड्या किती आहेत. दर दिवसाला 10 किलो काकडी काढतात, सतत 15 दिवस झाले.
हे बघा ना याची वाढ काय आणि काय काय.
हा, आणि याच्यामध्ये मिक्स काय केलंय, हा हे माठ आहे, हिरवा माठ आहे, त्याची वाढ बघा, खालून दाखवा सर, झाड पूर्ण दाखवा, त्याची क्वालिटी आणि एकदम कवळा आहे. हे बघा ही क्वालिटी आहे, भूअस्त्र आणि ग्रो मॅजिकचा रिझल्ट आहे. आता आपण इकडून ह्या बाजूने जाऊया, इकडे इकडे दाखवा, हे इथून स्टार्ट. ओके, येस, पुढे जाऊ दे. हे बघा हा जो रिझल्ट आहे ना, मला नाही वाटत कुठल्या ह्याला असा रिझल्ट आला असेल सर. काय वाटतं तुम्हाला?
बघा ना इकडे बघा, प्रत्येक झाड आहे सर.
हा, प्रत्येक झाड, प्रत्येक वेलीला, प्रत्येक वेलीला हे बघा हा जो रिझल्ट आहे ना, ह्या काकड्या फक्त बघितल्या ना वेलाला, जवळून दाखवा.
तर शेतकऱ्यांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी याचा खरंच अनुभव घ्यावा, वापर करावा.
हा, अनुभव घ्यावा आणि वापर करावा असं म्हणायचं. हे बघा प्रत्येक फुलाला काकडी आहे, इथून बघा इथे प्रत्येक फुलाला काकडी आहे. दर दिवशी 10 किलो काकडी निघते आहे, फक्त एका गुंठ्यामध्ये काय लावले. आता काही ठिकाणी 3-3 काकड्या आहेत, मी इथे पाहिले आहेत बघा सर. इकडे इकडे दाखवा, हे बघा जिथे काकडी तोडून झाली आहे ना तिथे पण आहे.
अगोदर बड़ा वाला बीए के लेके रखने का है, वो बड़ा वाला बीज तैयार करने के लिए रखा है.
ओके, हे देखो, हे ओके, जबरदस्त. मध्ये सरांचं काकडी तोडायचं पण काम चालू आहे मध्ये मध्ये. हे बघा, ओके. आणि ही काकडी आहे ना सर, विदाऊट केमिकलची आहे. मी तुम्हाला सांगतो सर, एक काकडी दाखवा. आता तोडलेली काकडी, ही काकडी तुम्ही फक्त असं करून आहे ना स्वतः खाऊ शकता लगेच ताबडतोब.
हो खाऊ.
हे बघा,
सर बघा,
ह्याची चव आहे ना, चव मार्केटमध्ये <clears throat> पेक्षा जबरदस्त आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे. झाडावर तोडल्यानंतर लगेच काकडी खाऊ शकतो, कारण त्याला केमिकल नाही आहे. हे बघा
बघा कमाल.
सर, जवळून दाखवा. एका ठिकाणी काकड्या बघा, जवळ, अजून जवळ जाऊ दे. ओके, हा प्रकार आहे जबरदस्त सर. हे बघा, येऊ दे पुढे. हे बघा, छान असा का रिझल्ट करावा असा वाटला मला, हा व्हिडिओ करावा असा वाटला की मला काल कळलं की एवढ्या काकड्या तोडून झाल्यानंतर पण परत परत त्याला फुलं येत आहेत. एका एका ठिकाणी फुलं घेऊनच येतात, डबल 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 आहे. ओके, हा हे बघा, इथे या, हा प्रकार बघा, वेल केवढा आहे आणि त्याला काकड्या किती आहेत. भूअस्त्र, ग्रो मॅजिक आणि वरून <clears throat> grow magic आणि ओलिपची फवारणी आहे. सुंदर अशी काकडी. हे बघा सर, इकडे या, ह्या मधल्या याच्यात अजून जबरदस्त आहेत.
तर आमचा एक अनुभव सांगतो. पालक आम्ही कट करून काढतोय,
हा ओके, आणि जे हे पालक दाखवा, हा जो पालक आहे ना, पालक हा काढून झालेला आहे, कट केलेला आहे. हा पूर्ण पालक दाखवा असा सर, पूर्ण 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 पालक हा कट केलेला आहे.
कट केलं, पानं कट करून
सरांनी सांगितलं कट केल्यामुळे काय होतो, तो परत वाढतच राहतोय.
वाढत, भरपूर वाढ येते.
हा भरपूर वाढ आहे ना त्याची. ओके,
4-5 वेळा तोडून झालं सर, कटिंग करून झालं सर, चालूच आहे म्हणजे.
येस, चालूच आहे ना. इकडे या सर, इकडे या बाजूला. इकडे जबरदस्त आहे. हे बघा, एका ठिकाणी काकड्या बघा. हा वेल पूर्ण बघा, एका वेलीला काकड्या बघा. इथून तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8, हे बघा, ह्या काकड्या सर्व आहेत. आता इथून या बाजूला या जरा, इकडे तोडलेल्या ठिकाणी 3-3 काकड्या एकाच टायमाला, ते दाखवा सर्व पुढे जाऊन. हा येस, ओके
चालते सगळं संभाल के दुसरा वाला जो है,
ओके, पूर्ण दाखवा व्हिडिओ पूर्ण. हे बघा, वेलाक वेल आणि त्याला काकड्या किती आहेत. हा हा इकडे दाखवा, हा दुसरा वेल आहे, हा दुसरा वेल आहे. ओके, येस,
हाँ हाँ हाँ, संभाल के निकालो।
ओके, तोडून झालेल्या ठिकाणी, इथून काकडी तोडून झालेली आहे त्या ठिकाणी बघा. हॅलो, हे बघा, तोडली की लगेच दुसरी काकडी, तो तोडलेला आहे इथे, तोडून झालेलं आहे, लगेच दुसरे आलेले आहेत.
हां, हे तोडून झालेलं आहे.
असे जबरदस्त एक म्हणजे तो रिझल्ट आलाय ना, हा चमत्कारी रिझल्ट आहे, भयानक चमत्कारी रिझल्ट आहे सर.
भयानक चमत्कार.
आणि पूर्णतः सेंद्रिय. याची ह्या काकडीची चवच वेगळी आहे, काही घातलेलं नाहीये.
आणि सगळे गांडूळ खताशिवाय दुसरं काही घातलेलं नाही.
म्हणजे भूअस्त्र, ग्रो मॅजिक,
गांडूळ खत आणि आपलं ओलिफची फवारणी.
ओलिपची फवारणी आहे. येस. हा इकडे जरा एक वेल राहायला दाखवायचा. हा बघा सर, ह्याला पण काकड्या बघा किती आहेत, एका वेलाला काकड्या किती आहेत, हा महत्वाचा मुद्दा आहे. हा तसंच पुढे या. हा इकडे बघा, एका ठिकाणी 3 काकड्या आहेत, आहे ना, चमत्कारी रिझल्ट आहेत. आणि काकडी काढून झाल्यानंतर ह्या वेलाला किती काकड्या आहेत बघा, एवढ्याशा, 1 2 3 4 5 6 7, 7 आहेत आणि पुढे अजून येत आहेत. ओके, असंच पुढे जा, जेवढे दाखवणार तेवढे प्रत्येक वेल दाखवतोय तुम्हाला मी. त्याच्यामधल्या वेलावरच्या काकड्या बघा, 2 2 3 3. सर ते दाखवा, एका ठिकाणी 3 काकड्या ते बघा. हा ते घ्या बघा, हा रिझल्ट बघा. येस बरोबर, जबरदस्त असा रिझल्ट आहे. ओके, त्याच्यामध्ये आंतरपीक बरंचसं काय काय घेतलेलं आहे. माठ तर बघा, हा इथला माठ, हा दाखवा, हा तो माठ आहे. आणि हे आपल्याला <clears throat> पालक आहे, हे पालक बघा, पालकाची क्वालिटी बघा, पालक, कारण का याला काय वेगळं काय दिलेलं नाहीये, त्याच्यावरतीच पालक टाकला होता, तो जबरदस्त झालेला आहे.
नाही, बाजूला म्हणजे आपल्या साईडला जागा आहे म्हणून आपण लावून टाकलं.
हा लावून टाकलं. येऊ दे पुढे जरा, हे बघा, जबरदस्त असा रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याला माझा एक रिक्वेस्ट आहे की प्रत्येक शेतकऱ्याने याचा प्रयोग करावा, वापरावं, मग तुमच्या लक्षात येईल. मी प्रत्येकाला सांगत होतो, <clears throat> एक फुल नर असतं आणि एक फुल मादी असतं. हॅलो, इथे बघा, ही जादू बघा, तुम्हाला काय प्रत्येक फुलाला काकडी आहे, असं कुठलंही तुम्हाला फुल दिसणार नाही. बघा, याला पण काकडी आहे, याला पण काकडी आहे, याला पण काकडी आहे, याला पण, प्रत्येक फुलाला काकडी आलेली आहे. जबरदस्त. सर इथे बघूया, एवढ्या वेळाला काकड्या किती आहेत ते बघा. हे बघा, हा इथून खालून घ्या, एका वेलाला एवढ्या काकड्या आहेत ना.
इधर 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 ये साइड से दिखाओ. हाँ ठीक है, बड़ा बड़ा ही निकालो, शाम को फिर निकालेंगे.
बघा, दिवसाला 10 किलो काकड्या रोजच्या रोज तयार होत आहेत आणि एका गुंठ्यामध्ये. हे बघा, ग्रो मॅजिक, भूअस्त्र, हे बघा काकड्या बघा, महत्वाचं आहे. ओके, जबरदस्त. येऊ दे अजून पुढे. इथं आता सुरुवात आहे नवीन. तर मला सांगा सर, आता 2 मिनिटं तुम्हाला बोलायचं आहे. इकडे या, इथे या. तुमचा काय अनुभव आहे आणि तुम्हाला काय वाटतं, अजून तुम्ही या शेतामध्ये काय काय केलेलं आहे? सरांचं थोडंसं मार्गदर्शन घ्या. आता याच्यात परत काय लावलेलं आहे सर? याच्यामध्ये अजून काय टाका?
त्याच्यामध्ये एक कोथिंबीर लावलेली आहे आंतरपीक म्हणून.
हा, कोथिंबीर. ओके.
कोथिंबीर आहे, पालक आहे.
हा, याच्यामध्ये परत टाकलंय का?
हा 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 एकदा बाहेर एकदा काढून झाली कोथिंबीर, आता परत टाकलेली.
आणि एकदा काढून झाली कोथिंबीर. ह्याला परत काय द्यावं लागत नाही, कारण जे दिलंय ना ते जेवढं भरभरून झालंय.
त्याच्यावर
बोस्त्र आणि ग्रो मॅजिक ज्यावेळी मशागत करते वेळी ना, जमिनीमध्ये मशागत करते वेळी दिलेलं आहे ना सर, काय वाटतं तुम्हाला? याच्या अगोदर पण तुम्ही करत होता आणि आता पण तुम्ही करताय, फरक काय त्याच्यामध्ये?
नाही, सेंद्रिय खत टाकल्यानंतर हा एकदम मॅजिकच रिझल्ट आहे. म्हणजे मॅजिक म्हणजे मॅजिक, असा रिझल्ट कधी पाहिला नाही, <laughs> पाहिला नाही.
आता पण पाहिला नाही म्हणून.
जबरदस्त रिझल्ट आहेत. तर शेतकऱ्यांनी रिक्वेस्ट आहे की एकदा वापरून अनुभव घ्यावा आणि वापर करावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे.
ओके, येस सर,
खूप मोठं उत्पन्न निघेल, शेतकरी <clears throat> आत्महत्या करणार नाही.
नक्की.
<laughs> बरं का,
कारण तेवढ्याच खर्चामध्ये आणि खर्च कमी, आमची टॅगलाईनच आहे शेतकऱ्याचा खर्च करणार कमी आणि जास्त उत्पन्नाची.
खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
आम्ही प्रॅक्टिकल दाखवतोय तुम्हाला जास्त उत्पन्न. एका वेलावर आजपर्यंत एवढ्या काकड्या लागल्या नव्हत्या. काकड्या.
जरा भुईमुग पण आहे याच्यामध्ये, थोडा भुईमुग पण केलं आहे 4 गुंठे.
ओके, 4 गुंठ्यामध्ये भुईमुग आहे.
4 गुंठ्यामध्ये भुईमुग आहे, तेल बियाचं आहे, छोटा खराडी तेल बियाचं केलं आहे. असं पण जरा या लोकांना माहिती देतो.
इथे कुठेतरी जाऊ का? ओके, हा, इकडचा नाही घेतलं, इथून भुईमुग दाखवा.
इकडे घेतलेलं नाही ना सर? इकडचं घेतलेलं नाही. हा, भुईमुग जरा याच्या बॅरल फिरवायचं, जरा उंची वाढते खूप ना, जरा ड्रम फिरवून
ओके, हा भुईमुग आहे. किती गुंठ्यामध्ये आहे सर?
4 गुंठ्यामध्ये
4 गुंठ्या. भुईमुगातला रिझल्ट काय दाखवतो सांगतो तुम्हाला.
सॉलिड रिझल्ट आहे. भयानक फुलकळी आहे आणि उंची बिंची एकदम भयानक वाढते.
हा
<laughs>
सर, इकडून दाखवा तुम्ही जरा, इकडे इकडे जरा दाखवा. ओके, आम्ही एकत्रच आहोत. इकडे दाखवा जरा, इकडून भुईमुगाला इकडून शूट करा, इकडे इकडे घ्या. हा, जबरदस्त.
भुईमुगामध्ये थोडंसं मोहरी पण टाकलेली आहे.
मोहरी टाकलेली आहे. ओके.
मोहरी तर जबरदस्तच आहे बरं का.
आणि त्याच्यामध्ये माठ पण आहे वाटतं, माठ आहे.
माठ पण आहे मग तो.
आंतरपीक म्हणून बघा. आता ही जी मोहरी आहे बघा, मोहरीची साईज बघा, क्वालिटी बघा.
हे बघा, हे बघा मोहरी
हा माठ आहे या, हा मोहरीची साईज, पानाची साईज बघा, काय क्वालिटी, एकदम कवळी, जबरदस्त क्वालिटी आहे.
जबरदस्त जबरदस्त क्वालिटी आहे.
असं तुम्हाला सगळ्यांना एक सजेशन आहे, की तुम्हाला काय सेंद्रिय करायचं असू दे, 1 गुंठ्यामध्ये असू दे या 5 गुंठ्यामध्ये असू दे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. परत <clears throat> मी या स्क्रीनवरती सरांचा स्वतःचा नंबर देणार आहे, तुम्ही हा प्लॉट बघायला येऊ शकता आणि तो चिपळूणमध्येच आहे, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकल अनुभव घेता येईल. दुसरा <clears throat> special परत आम्ही एक तुम्हाला व्हिडिओ देणार आहे केळ्याचा. केळी एवढी सुंदर आहेत ना, मी ज्यांना 1 डझन केळी घ्यायला सांगतो किंवा देतो मी माझ्याकडून, ते म्हणतात आम्हाला एक पुरा घड पाहिजे. हे रिझल्ट आहे केळीचं. एक केळं खाल्लं की तुम्हाला कळणार. केळ्याचा व्हिडिओ मी स्पेशल बनवणार आहे नंतर, पण आज तुम्हाला सांगेन की <clears throat> नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा सरांना आणि तुम्ही स्वतः याला व्हिजिट करायचं. सर सकाळी स्वतः ह्या प्रॅक्टिकल प्लॉटवर असतात, बरोबर ना सर?
होय.
संध्याकाळी दवाखान्यात असतात, पण सकाळी या प्लॉटवरती असतात. तुम्ही येऊन व्हिजिट द्या, तुम्हाला <clears throat> कळणार की सेंद्रियची चव काय. जसं मी तुम्हाला सांगतो की काकडी तोडून मी सगळे तुम्हाला खाऊन दाखवली, मग प्रॅक्टिकल तुम्हाला कळणार आहे काकडीमध्ये चव काय आहे आणि सेंद्रिय का खायचं आहे. तर <clears throat> माझं एक सजेशन आहे, इंडियाग्रो ब्रँड वापरा आणि तुम्ही निरोगी जगा. निरोगी का जगा? विदाऊट केमिकल जर खाल्लं तर आपल्याला निरोगी जगता येईल, एवढंच मला सांगायचं होतं.
करता येतील, कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाही.
येस. आणि स्वतः डॉक्टर आहेत ना, बरोबर, डॉक्टर सांगतात की हे स्वतःसाठी, त्यांनी स्वतःसाठी बनवता बनवता मग हॉटेलसाठी आणि आता मित्रमंडळींना पण देत आहेत, बरोबर ना? धन्यवाद. आता तुम्हाला जे मी दाखवले ना काकडी तोडते वेळी, मी तोडलेली काकडी बघा. आता यांचं म्हणणं आहे की हे 7 काकड्या जर दिल्या ना आपण, 7 काकड्या तर 1 किलो होते ना सर? काय वाटतं तुम्हाला? जवळजवळ आता या काढलेल्या काकड्या 7.5-8 किलो आहेत समोर. हे तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवायचा, फोटो घ्या या काकडीचा. येस, जबरदस्त. हे सगळे प्रॅक्टिकल रिझल्ट तुम्हाला दाखवतोय आणि त्याची चव तर मी तुम्हाला खाऊन दाखवले, नंबर 1. कधीतरी व्हिजिटला या प्लॉटवरती, तुम्हाला प्रत्यक्षात काकडी इथं तोडून खायला मिळेल. त्यासाठी आपण ह्या प्लॉटला व्हिजिट द्या. धन्यवाद.